Parbhani जिल्ह्यातील बोरी गावात एक धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेनं संपूर्ण जिल्हाच हादरून गेलाय. जयश्री वावळ ही बोरीची राहणारी. नववीत शिकत असताना तिची ओळख रोहित गायकवाड या तरुणासोबत झाली. इंस्टाग्रामवरून दोघंही एकत्र आले आणि एकमेकांच्या प्रेमात पडले. दोघांचंही वय लहान. ती अवघ्या सोळा वर्षांची तर तो एकोणीस वर्षांचा. तरीही रोहितनं तिला आपल्या घरी नेलं. लॉकडाऊनमध्ये लग्न केलं. तिला आपल्याच घरी ठेवलं. लग्न केलं असल्याची माहिती देखील त्यानं मुलीच्या घरच्यांना दिली. लग्न केल्यानंतर काय करणार असा प्रश्न जयश्रीच्या पालकांना होता. मग त्यांनीही लग्नाला होकार दिला. सर्व काही सुरळीत सुरू होतं. त्याचवेळी दोघंही छत्रपती संभाजीनगरमध्ये राहण्यासाठी गेले. रोहित तिथं खाजगी कंपनीत कामाला जायचा. मात्र एकत्र राहत असताना दोघांमध्ये वादविवाद होऊ लागले. रोहित तिच्यावर संशय घेत होता अशी चर्चा आहे. नेहमी वाद होत असल्यानं जयश्रीनं आपल्या पालकांनाही ही माहिती दिली होती. नेहमीच वाद होत असल्यानं जयश्रीनं आपल्या पालकांनाही माहिती दिली होती. पालकांनी दोघांमध्ये मध्यस्थी केली. रोहितला दोघांच्या घरच्यांनी समजावून सांगितलं आणि पुन्हा दोघे एकत्र राहू लागले. पण रोहितमध्ये काहीच बदल होत नव्हता. त्यामुळे जयश्रीनं आपल्या आई-वडिलांच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला. ती आपल्या आई-वडिलांकडे बोरी या गावी निघून गेली. मुलगी घरी आल्यानंतर तिला पुन्हा शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्यांनी शाळेत टाकलं. तिला नववीच्या वर्गात प्रवेश दिला. ती पुन्हा एकदा शाळेत जाऊ लागली. पण इकडे रोहित मात्र प्रचंड रागात होता. त्याला त्याचं मन खात होतं. पत्नी सोडून गेली याचा राग त्याच्या मनात होता. काही करून तिला घरी आणायचं असा त्याचा मानस होता. त्यासाठी तो गुरुवारी अठरा जानेवारीला जयश्रीच्या गावी म्हणजेच बोरीला गेला. सकाळची वेळ होती. त्यावेळेत जयश्री शाळेत जाते हे त्याला माहिती होतं. त्याचवेळी त्यानं ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागे शिवशंकर कॉलनीच्या रस्त्यावर जयश्रीला अडवलं. हाच तिचा जाण्या येण्याचा रस्ता असतो हे रोहितला चांगलंच माहीत होतं. त्यानं तिला तिथेच गाठलं. माझ्याबरोबर घरी चल असं त्यानं तिला सांगितलं. यावरून दोघांमध्येही प्रचंड वाद झाला. रस्त्यावरच भांडण सुरू झालं. रोहितला राग अनावर झाला. त्यानं मग मागचा पुढचा कसलाच विचार केला नाही आणि आपल्या जवळ असलेला कोयता बाहेर काढला. काही कळण्याच्या आतच त्यानं जयश्रीच्या चेहऱ्यावर आणि गळ्यावर सपासप वार केले. ती रक्तबंबाळ झाली. ती तिथंच कोसळली. त्यावेळी तिला वाचवण्यासाठी एक ॲम्ब्युलन्स चालक व एक पोलीस कर्मचारी पुढे सरसावले. गावात उपचाराची सोय नव्हती, त्यामुळे परभणीला नेल्याशिवाय पर्याय नव्हता. त्यांनी तिला गाडीत टाकलं आणि परभणीकडे नेलं.
पण परभणीला पोहोचण्याआधीच तिला वाटेतच मृत्यूनं गाठलं. दवाखान्यात नेलं असता तिला मृत घोषित करण्यात आलं. संसार सुरू झाला, पण तो बहरण्याआधीच त्याचा शेवट झालाय. जयश्रीचा मृत्यू झाला हे तिचा पती रोहितला समजलं. त्यानं त्यानंतर थेट पोलीस स्थानक गाठलं. आपण आपल्या पत्नीचा खून केलाय असं त्याने पोलिसांना सांगितलं. त्याला पोलिसांनी तातडीनं ताब्यातही घेतलं. जयश्रीच्या आई-वडिलांना झालेली घटना कळवण्यात आली. तिच्या आई-वडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. लाडकी लेक या जगात नाही यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता. यात फक्त खूनच नाही तर अल्पवयीन मुलीबरोबर लग्न, शारीरिक शोषण या गोष्टींची कलमं देखील लावली जाणार आहेत. दरम्यान सकाळी सकाळी झालेल्या या हत्येची माहिती संपूर्ण गावात पसरली. जयश्रीच्या शाळेतही ही बातमी पोहोचली आणि त्यामुळेच संपूर्ण शाळेत आता हळहळ व्यक्त होते. शिवाय भीतीचं वातावरण देखील निर्माण झालंय. मात्र एक तरुण कोयता घेऊन भर रस्त्यात एका अल्पवयीन मुलीची हत्या करतो ही बाब खूपच गंभीर आहे. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी गोफणे, परभणीच्या मोबाईल फॉरेन्सिकचे अधिकारी यांनी घटनास्थळाला भेट देऊन माहिती दिली. या प्रकरणात आणखी काही खुलासे होण्याची शक्यता आहे. नक्की या खुनामागचं कारण काय याचा तपासही पोलीस करतायत. संशय आणि वारंवार छोट्या मोठ्या गोष्टींमुळे होणारी भांडणं यावरही पोलीस काम करतायत. मात्र जे झालं ते अतिशय धक्कादायक होतं. Sudarshan Chapke, Lokmat dot com, Parbhani.
मी आता कोणाला वाटत आहो माय. कोणाला वाटत.